मी आता तुमच्याशी बोलत असताना मला पुढचा शब्द मी काय बोलणार आहे याच्यापेक्षा माझ्या आतमध्ये क्लॅरिटी आहे तिथं मला इतकं जपून बोलता येणार नाही मला जपून नाही रे जमत आपल्या मनात येतं ते आपण पटकन बोलून टाकावं सांगावं आमचा हा हे तो अतिशय छानपैकी मस्त बोलून मापून बोलू शकतो मला ते जमत त्यामुळे आम्ही दोघं एकत्र असतो पण असं वाटत नाही का तुम्ही आता बाहेर एवढं काम करता सत्तेत गेल्यानंतर किंवा त्याला आणखी तुला वाटतं का सत्तेत गेल्यावर मला करता येईल सत्तेत आपल्या सगळीच मंडळी आहेत विरोधी पक्षातही आहेत पक्षात एवढे सत्ताधारीमध्येही आहेत सगळ्यांना हात जोडणं हे आपल्याला जमतं <coughs> पण मी जनतेकडे हात जोडून कधी मी कधीही मी म्हणणार नाही की मला तुम्ही निवडणुकीत मतं द्या मी कधी उभा राहणार नाही ती ना गोष्ट नुसता मी उभा आहे असं म्हटल्यानंतर निवडून देता आलं पाहिजे इतकं तुमचं काम छान असायला पाहिजे तुमच्याबद्दल विश्वास असायला पाहिजे आता ते अजित पवारांना जे प्रश्न विचारले तर ते मला कसे विचारतात तुम्ही परंतु काल पण वायकरांचा पक्षप्रवेश झाला विरोधकांना फंड देत नाही आणि आम्ही विकास कामांसाठी सत्तेत जातो वायकर कोण रवींद्र वायकर माजी मंत्री शिवसेनेचे मला माहिती अरे मला मला खरं सांगू का मला कोणीच काही मला माहिती नाही मी गावाखेड्यात जातील तिथली माणसांची मला नावं विचारलीच पण इथे मंडळी कोण आहेत ती मला खरंच माहिती नाही त्यांचा कुठे होते कुठल्या पक्षात होते ठाकरे गटात होते आणि आता कुठे गेले शिंदे गटात सध्याच्या राजकारणाविषयी नेमकं मग मत काय आपलं तू एकदा घरी गेला हो मी मुळात राजकारणात जाऊच शकत नाही तुम्ही किती आलटून पालटून अशा त्याचे प्रश्न विचारले तुम्ही मला पकडू शकत नाही